4 दिवसापूर्वी मसाजोग येथे पवनचक्कीचं स्टोरेजचं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये आमच्या मसाजोगमधील एक 10 ते 15 कर्मचारी हे वॉचमॅन म्हणून काम करतात. हा सदर मेन आरोपी सुदर्शन घुले हा तेथे खंडणी मागण्यासाठी आले असता तेथील जे कर्मचारी आहेत त्यांनी एंट्री बुकमध्ये नोंदणी करून तुम्ही तुमची गाडी आतमध्ये घेऊन जा असं त्यांना सुचविलं. त्यावेळेस त्यांनी आरेरावीमध्ये त्या मुलांना मारहाण केली. मग गावातल्या मुलाला मारहाण झाल्यामुळं गावातले प्रथम नागरिक म्हणून सरपंच आणि गावातील काही लोक त्या ठिकाणी गेले व त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रथम सरपंचाला मारहाण केली. त्यानंतर चिल्ल्याला जो जमाव होता त्यांनी त्या माणसाला मारहाण केली. आणि या एका मोठ्या म्हणजे ह्याच्यातून की बाबा मला का मारलं या एका चिल्लर गोष्टीसाठी त्या माणसानं आज मसाजोग या मेन रोडवरील गावच्या सरपंचाची म्हणजे दुपारी 2 वाजता डोणगाव टोलनाका जो आहे नॅशनल हायवे 548 जो की रहदारीचा रस्ता आहे त्या ठिकाणी त्याला दुपारी उचलून नेऊन त्याची जर हत्या केली जात असेल तर याच्यापेक्षा बीडला बिहार म्हणायला काय आता वावगं राहिलं नाही.
काल केजवरून मसाजोगकडे सरपंच येत असताना अचानक रस्त्यामध्ये त्यांचे काही खंडणीखोरांनी अपहरण करून त्यांना जीवे मारलं. तर त्या अगोदर 4-8 दिवसा अगोदर मसाजोग येथे छोटे किरकोळ भांडण झाले होते. तर त्याची फिर्याद देण्यासाठी केज पोलीस स्टेशनला आमच्या गावातील नागरिक गेले असता गंभीर गुन्ह्याची दखल न घेता किरकोळ गुन्हे करून आरोपींना तात्काळ पोलिसांनी आर्थिक लाभ घेऊन सोडून दिले.
ज्यावेळेस त्याच्यासोबत शिवराज देशमुख नावाचा आमच्या इथला मुलगा होता त्यालाही मारहाण त्यावेळेस झाली. मारहाण झाल्यानंतर त्याला ज्यावेळेस त्याला उचलून नेलं त्यावेळेस त्यांनी 5 मिनिटात पोलीस स्टेशनला ही कल्पना दिली आणि पोलिसांना त्यानंतर मग वारंवार आमच्या गावातल्या लोकांना मिसगाईड केलं किंवा त्याला इथं सोडून दिलंय, जीवाची फाटीफाडीवर सोडून दिलंय, कुठं इकडं सोडून दिलं. तर मग तसा कुठलाही प्रकार नाही. ह्या लोकांना त्या दिशेनं लोकांना पाठविलं आणि ज्यावेळेस मृतदेह सापडला त्यावेळेस पहिला फोन पोलीसला आला आणि तिथून पुढं पोलीस स्टेशनचे PI 5 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोहोचतात. म्हणजे हा पूर्ण प्लॅन पोलिसांना माहीत होता आणि जाणीवपूर्वक तिथले केजचे PI यांनी ह्या गोष्टीकडे नजरअंदाज करून ही घटना घडण्यामध्ये त्या लोकांना प्रोत्साहन दिले.
आमची मागणी काय आहे की आरोपींना तात्काळ अटक करावा आणि त्यांना फाशीसारखी शिक्षा द्यावा. अति पिळवटून अतिशय भयानक जसं संभाजीची क्रूर हत्या झाली अशा प्रकारची हत्या ह्या लोकांनी ते केली आणि हे सगळी जाणून बुजून पोलीस स्टेशनच्या चुकीमुळे झालं. पोलीस स्टेशननं जर फिर्याद घेऊन जर ताबडतोब त्यांना जर जाम केलं असतं आणि त्यांना जामीन दिला नसता तर ही घटना घडत नव्हती. म्हणून.
तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील काल केज या ठिकाणी पोहोचले होते. मनोज जरांगे पाटील काय म्हणाले ते देखील छापून आलेलं आहे. काहीतरी खंडणीच्या प्रकरणातून हे सर्व घडल्याचा अंदाज आहे. मात्र एक होतकरू मुलगा आज आमच्यामध्ये नाही, एक चांगला मुलगा आमच्यामध्ये नाही. माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे म्हणता ना जातीवाद जातीवाद, ते जरा थांबवा. लोकांना चांगले धडे दिले पाहिजेत. जर अशा प्रकारे खून व्हायला लागले आणि दहशत व्हायला लागली तर समाजाला नाईलाजाने पाऊल उचलावं लागेल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
माझे लोक मारायला लागलेत आणि तुम्ही आरोपींना मोकाट फिरू देता, मात्र असं असेल तर जड जाईल, मग तुम्हाला जे वाटतं त्याच्या पलीकडे ही प्रक्रिया जाईल. आरोपींवर कारवाई झाली पाहिजे, त्या आरोपींना पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे, अशा प्रकरणामध्ये जात आणली नाही पाहिजे, असं मनोज जरांगे यांनी केजला भेट दिली असता या संपूर्ण प्रकरणावरती ते बोललेले आहेत. मंडळी, बीडच्या केज तालुक्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं सोमवारी अपहरण करून त्यांची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडालेली आहे. या घटनेवर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी संतप्त प्रतिक्रिया देत कारवाईची मागणी केली. तसेच आरोपींना मोकाट फिरू देणार असाल तर जड जाईल असा देखील इशारा त्यांनी यावेळेस दिला. मनोज जरांगे यांनी काल मस्साजोग गावच्या नागरिकांची भेट घेतली, त्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांच्या या प्रकरणावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की खंडणीच्या प्रकरणातून हा सर्व प्रकार घडल्याचा संशय आहे. आम्ही एक होतकरू मुलाला गमावलाय. माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे म्हणता ना जातीवाद जातीवाद, ते जरा थांबवा. लोकांना चांगले धडे दिले पाहिजेत. अशा प्रकारच्या अपहरण करून हत्यांचे प्रकार जर व्हायला लागले आणि दहशत व्हायला लागली तर समाजाला ना इलाजाने उठाव करावा लागेल, असं देखील मनोज जरांगे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. बीडच्या केज तालुक्यातल्या मस्साजोग येथील सरपंचाच्या खून प्रकरणी पोलिसांनी 2 आरोपींना अटक केलेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे सोमवारी अपहरण करून खून करण्यात आला होता. या प्रकरणाचे पडसाद आज सकाळपासूनच पाहायला मिळाले. राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करून आरोपींच्या अटकेची मागणी जोर धरत होती. अखेर पोलिसांनी विशेष पथक स्थापन करून आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. जयराम चाटे आणि महेश केदार असे या 2 आरोपींचं नाव असून इतर आरोपींचा शोध घेतला जातोय. केज पोलीस ठाण्यात 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणातील आरोपींच्या शोधासाठी बीड पोलिसांनी 6 पथकं स्थापन केलेली आहे. या पथकांकडून धाराशिव आणि बीडमध्ये शोध घेतला जातोय. अखेर दोघांना केज तालुक्यातील तांबवा या शिवारातून अटक करण्यात आली आहे. शनिवारी झालेल्या पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी झालेल्या मारहाणीशी या प्रकरणाचा संबंध नागरिकांनी सांगितलाय, तसं आपण ते ऐकलंय. कोणत्याही अफवांना बळी पडू नये, शांतता राखावी, पुढील 48 तासात आरोपींना अटक करू असं आश्वासन पोलिसांनी दिलेलं आहे. बीड मधील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे जुन्या वादातून अपहरण करून हत्या केल्याची घटना ही सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. एकच खळबळ उडालेली आहे. त्यानंतर रात्री 9 वाजेच्या सुमारास कडाक्याच्या थंडीत सरपंच देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना अटक करून तात्काळ फाशी द्या, मदत न करणाऱ्या दोषी पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि प्रकरणाची CID मार्फत चौकशी करा, या मागण्यांसाठी ग्रामस्थांनी मस्साजोग बस स्थानकासमोरील महामार्गावरती हे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. तर आज सकाळी 7 वाजल्यापासून मस्साजोग आणि 10:30 वाजल्यापासून केज येथे रस्ता रोको आंदोलन हे सुरू करण्यात येईल अशी माहिती होती, त्याप्रमाणे ते झालंय. दोन्ही ठिकाणी आंदोलन सुरू असल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे सोमवारी दुपारी 3:30 वाजेच्या दरम्यान केज येथून मस्साजोगकडे त्यांची गाडीचा नंबर MH 44 B 3230 या गाडीमधून निघाले असता उमरी शिवारातील टोल नाक्याजवळ 5 ते 6 जणांनी त्यांची जीप अडवली. गाडीच्या काचा फोडून सरपंच संतोष देशमुख यांना बाहेर काढत काठीने मारहाण करून अपहरण केलं. मारेकऱ्यांच्या 2 जीप देशमुख यांना घेऊन केजच्या दिशेने गेल्या. त्यानंतर जीप चालक शिवराज देशमुख केज पोलीस ठाणे गाठून सरपंच देशमुख यांचे अज्ञात 6 जणांनी मारहाण करत अपहरण केल्याची फिर्याद दिली. गुन्हा दाखल करून पोलिसांनी निरीक्षक प्रशांत महाजन यांनी तातडीने 2 पथकांची स्थापना केली, तपासाचे आदेश दिले. दरम्यान सोमवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास बोरगाव दैठणा या रस्त्यावर सरपंच संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आल्याची माहिती ही पोलिसांनी दिलेली होती. तर बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं सोमवारी अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. संतोष देशमुख यांचं आधी अपहरण करण्यात आलं होतं, त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांकडून शोध घेण्यात येत होता, मात्र अपहरण झाल्याच्या काही तासानंतर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. या घटनेनंतर नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. महामार्गावर रास्ता रोको आंदोलन होत आहेत. आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी केली जाते. यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केलेला आहे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात पोलीस ठाण्यात 6 जणांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी मस्साजोग गावच्या नागरिकांशी संवाद साधला. तसेच माध्यमांशी बोलताना जरांगे यांनी संतप्त अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आरोपींवर तातडीने कारवाईची मागणी त्यांनी केलेली आहे. तसेच तुम्ही आरोपींना मोकाट फिरू देणार असाल तर जड जाईल असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी पोलीस प्रशासनाला सुनावलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं संतोष देशमुख यांची मस्साजोग या ठिकाणी निघृण पद्धतीने वादातून खंडणीच्या आरोपातून हत्या झाल्या असल्याचं आरोप आता केले जातात. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय, नेमकं प्रकरण काय, कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.